नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पूर्वी असं व्हायचं की निवडणुका जवळ आल्या की राजकारणी लोक एकमेकांच्या विरोधात काहीतरी बोलायचे, शब्दांनी ते एकमेकांचे वाभाडे काढायचे, एकमेकांच्या चुका दाखवायचे. पण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे. आता देवाभाऊ सरकार चालवत आहे. आता जेव्हा पटलं नाही विरोधकाचं तेव्हा डायरेक्ट त्यांच्या अंगावर जातात. एखाद्या माणसाने कोणाचा तरी घोटाळा बाहेर काढला की डायरेक्ट त्याच्या जीवाला धोकाच आहे म्हणून समजून घ्या. आता ह्या दोन तीन दिवसाच्याच बातम्या बघा. आजच त्या बीडमध्ये राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. याच्याविषयी मी तुम्हाला डिटेल सांगतेच. काल अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष होते एका पक्षाचे, त्यांच्यावर सुद्धा जीवघेणा हल्ला झाला. सकाळी मॉर्निंग वॉकला ते निघालेले असताना त्यांना किडनॅप केलं, गाडीत टाकलं आणि गाडीत टाकून घेऊन गेले. त्याच्यानंतर हिंगोलीचे आमदार असलेले सचिन बांगर आपले काय म्हणालेत बांगर साहेब बांगर साहेब म्हणतात की भाजपच्या आमदाराने शंभर पोलीस पाठवले म्हणतात माझ्या घराच्या समोर, आणि हे शंभर पोलीस हे कशासाठी पाठवले, किती जीवाला धोका आहे. बघा एकदा बांगर काय म्हणतायत, आमच्या इकडचे आहे म्हणून मी तुम्हाला ऐकवते साहेबांचं बोलणं.
काल परवा जर बघितलं असेल माहिती तुम्हाला, तर आपल्या इथलच्या विरोधकांनी, जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे, त्यानं सकाळी सहा वाजता या तुमच्या भावाच्या घरी शंभर पोलीसवाले पाठवले.
भाजपचा आमदार आहे तो,
माय शंभर पोलीसवाले. किती पोलीसवाले पाठवले?
शंभर पोलीसवाले पाठवलेत.
शंभर. माझ्या घरामध्ये लेकरं झोपलेले, बायको झोपलेली, आई झोपलेली.
आता हे पोलीसवाले पाठवणं हे काय काय म्हणूया याच्यात बसत नाही, कारण पोलीस हे सरकारी कर्मचारी असतात. मात्र जे काही सध्या चित्र दिसत आहे की कोणीतरी कोणाच्यावर दबाव टाकण्यासाठी, कोणीतरी धाक दाखवण्यासाठी असे प्रकार करत आहे. आणि काल जे तुम्ही पाहिलं असेल की कॉंग्रेसचे अध्यक्ष असलेले, कॉंग्रेसचे तिथले जिल्ह्याचे अध्यक्ष असलेले सचिन गुंजर गुजर यांच्या यांचं अपहरण केलं गेलं सकाळी सकाळीच ते फिरायला गेलेले असताना. आणि हे अपहरण करणारे लोक ह्यांनी पण व्हिडिओ केला त्या पोरांनी की आम्ही का अपहरण केलं, तर ते म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी गटाशी संबंधित आहोत, म्हणजे आम्ही भाजपशी संबंधित आहोत. आणि अपहरण का केलं तर म्हणे त्यांनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला, शिवाजी असा उल्लेख केला. आता शिवाजी महाराजांचा आदर आपल्याला किती आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आणि शिवाजी महाराजांचे अपमान करणाऱ्या त्या भाजपच्या कितीतरी लोकांना आपण कायम झोडत असतो. ह्या माणसांनी पण शिवाजी महाराजांचा अपमान केला असेल तर आपण त्याला जोडणारच, त्याला आपण सांगणार की बाबा हे हे चुकीचं आहे. पण शिवाजी महाराजांना फक्त शिवाजी एक असा उल्लेख करणं हे काय अपमानजनक नाही आहे. मूळ नाव शिवाय, त्याला जी असं लावलं आदरयुक्त तर शिवाजी होतं. पण तरी काही लोकांना या भाजपने इतके डोके खराब करून ठेवलेले आहे की त्यांना समजावून सांगता येत नाही, त्यांना नीट शब्दांमध्ये समजावून सांग नाही नाही त्यांची भाषा म्हणजे डायरेक्ट बुक्क्यांची भाषा असते. तर डायरेक्ट किडनॅप केलं आणि बेदम मारलं, खूप मारलं.
आता हे कसं काय झालं? एक तर त्यांना भीतीच नाही आहे की आपल्याला काय होणार नाही. त्यांना हे माहिती आहे की सरकारमध्ये बसलेले देवाभाऊ हे आपलेच आहे, हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे ते आपल्याला काय करणार नाही आणि पोलीस पण काय करणार नाही. अशी भीती नाही असलेले, भीती नसलेले गुंड आज इकडे तिकडे वावरत आहे. बाहेर निघाला ना तरी भीती वाटते की आपण खरंच सेफ वापस येऊ का? अनेक लोकांना अशी भीती वाटते. तर ही परिस्थिती का आली? ही परिस्थिती आलेली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री आपले असलेले Devendra fadanvis जे गृहमंत्री आहे, ज्यांनी पोलिसांवर पाहिजे तसा वचक ठेवलेला नाही आहे. जगभरामध्ये पोलीस कसे काय व्यवस्थित काम करतात, आपल्याच देशात असं का होतं? आज ते राम खाडे ते असं म्हणतायत की ते भाजपचे आमदार असलेले सुरेश धस, जे की बरेचदा चांगले मुद्दे उचलत असतात, बोलत असतात, पण म्हणे सुरेश धसांचा कुठला तरी घोटाळा बाहेर काढला म्हणून आपल्यावर त्यांच्यावर हल्ला झाला. त्यांच्या गाडीमध्ये पाच सहा लोक होते, रात्री दहा बारा लोक आले, त्यांच्या गाडीचा घेराव केला आणि एकेकाला दोन दोन तीन तीन माणसांनी धरून खूप मारलं. आता ते दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत हे सगळे लोक. आणि हे जे काही आहे म्हणजे थोडक्यात त्याच्यावरनं काय कळतंय की इतकी बेकार लेवलला आपल्या या राज्याची राजकारण्यांची हे गेलेली आहे, नियत गेलेली आहे की यांना संविधानाचं, कालच संविधान दिवस झालेला आहे, संविधानाचं काहीच कळलेलंच नाही आहे. आपलं संविधान कशासाठी आहे की कुठल्याही चुकीच्या गोष्टींवर उपाय शोधता यावा, कुठल्याही चुकीच्या गोष्टीवर हिंसा करायच्या आधी कायद्याने काहीतरी आपल्याला प्रोटेक्शन मिळावं, कायद्याची तरतूद असावी, न्याय मिळावा म्हणून संविधान आहे. काय प्रकारे वागलं पाहिजे याच्यासाठी संविधान आहे आणि त्याचं जर उल्लंघन झालं तर कोर्टात जाता येतं. पण आपल्याकडे काय झालं, प्रत्येकच जण जज झालेला आहे की आता म्हणजे काय आहे, एक तर लोकांचा व्यव व्यवस्थेवरचा विश्वास उडायला असेल त्याच्यामुळे असेल, किंवा मग यांना असं वाटत असेल की काय गरज आहे कोर्टात जायची, मीच इकडं निकाल लावून देतो. तर हे अशा प्रकारे जर निकाल लावणारे लोक तयार होत असतील तर हे खूपच भयंकर आहे. आता बांगर साहेब म्हणले की असं असं भाजपच्या लोकांनी हे केलेलं आहे वगैरे वगैरे. आता तुम्ही बघितलं असेल की एकनाथ शिंदे यांचे पक्षातले अनेक आमदार खासदार हे भाजपविषयी नाराज आहे. त्यांना असं वाटते की माहीत नाही, म्हणजे भाजप एकतर सगळ्या देशाला माहिती आहे की काय प्रकारे ते सोबत घेतलेल्या मित्रपक्षाची पण कोंडी करत असतात. आता बांगर साहेब पण सांगत आहेत की भाजपवाले कशी गुंडगिरी करताय, भाजपवाले कसे दादागिरी करताय, कसे घाबरवत आहे, कशी हुकुमशाही आणलेली आहे. मला हे खरंच कळत नाही या शिवसेनेवाल्यांचं. अरे हे तुम्हाला माहीत नव्हतं का आधी? आणि एका भाजपच्या माणसाने तर दावा केलाय की बांगर साहेबांना पन्नास कोटी दिले म्हणे.
शिंदेसोबत जाण्यासाठी, शिं उद्धव ठाकरे यांची साथ सोडून. तसं तर ह्या बांगरांनी उद्धव ठाकरे किती चांगला माणूस आहे म्हणून खूप उसासे टाकले होते. ते सुरुवातीला गेलेल्या लोकांपैकी नव्हते, पण नंतर नंतर काय झालं की ते पण गेले, तर त्यांना दिले असं म्हणतात. आता ही बातमी आहे, आता बघूया ते तसं झालं असेल. आणि मी तुम्हाला सांगते, भाजपसोबत आज अजूनही तुमच्यापैकी काही लोक जायचा विचार करत असतील, तुमच्या घरातले तुमचे नातेवाईक जायचा प्रयत्न करत असतील, त्यांना समजावून सांगा की हे कोणालाच सोडणार नाही आहे, कोणालाही नाही. ठीक आहे. आजच अजून एक बातमी आहे की ते भाजपच्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांच्या घरामध्ये गांजा सापडला. एवढा मोठा गांजा सापडला, तीनशे चारशे किलो काहीतरी म्हणतात. त्यांना अटक केलेली भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहे. आता हे काय आहे, यांना असं वाटतं की आपल्याला काही भीती नाही आहे, आपलेच आहे, हे अशामुळे पण ते करत असतील. पण भाजपचा एक स्वभाव आहे, ते कोणालाच सोडत नाही, ते त्यांच्या मनावर आहे. वाटलं तर कोणाला आत टाकतील, वाटलं तर दुसरं कोणाला तरी मोठं करतील, वाटलं तर आपल्याच पक्षातल्या लोकांच्या विरोधात षडयंत्र रचतील, ते काहीही करू शकतात. कारण की नीती नावाची गोष्टच मुळात त्यांच्याकडे दिसत नाही आहे. हे जे काही इतक्यात चाललेलं आहे ते आता ह्या दोन दिवसातल्या अजून ते निवडणुका अजून ते काळ जवळ आलेला नाही आहे, म्हणजे निवडणुकीच्या आठ दिवस आधी तर खरं काय घडतं ते बघायला लागणार आहे. परंतु हे जे काय झालेलं आहे याच्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.